मित्रांनो, आज आमच्या इकडे समरथनी बोलतो आम्ही, ती आज इकडे आहे आमच्या तेलीवाडीत. देवस्की बोलतो आम्ही त्याला, देवस्की समरथनी आहे ती. तर तेव्हा सगळ्यांनी आपण बघूया काय कसं चाललंय, कसे करतात. हे बघा, हा माझा भाऊ प्रदीप तेली.
ह्या कोंबडा कापूक, ह्या जाऊक.
हे तुमका सांगतं, हे लाकूड कशासाठी घेतलेला? कोंबडा साकटव. चला तर मग बघूया. हां, मित्रांनो, देवदेवस्की हे आमच्या इकडे प्रथा आहे देवाची, ते आम्ही इकडे करतोय आता. ते करायला तिथे आता चाललो आहे, चालू तिथे काम झालं आहे. मी तुम्हाला आता दाखवतो. हे चाललेत भाऊ, तपडले असतं. जेवणाची तयारी. तेव्हा माझे भाऊ हे काका जेवण बनवत आहेत. आणि आता आपण जाऊया तिकडे. हे बघा, हे बघा, आमचे वतनदार बसले.
नको ते याचे करीत राहा. इजावर रे.
हे बघा, पुजारी आमचे मांडी घालून देवपूजा करतायत. हे बघा आमचे जिजी, हे जिजी सर्व देवाच्या गोष्टी कशा करायच्या काय हे सगळं सांगत असतात आम्हाला मुलांना. हा सुनील देवपूजा करतोय, माझा भाऊ. हे बघा, जी कोंबडी ते द्यायचे आहेत, ते इथे घेऊन बसले आहेत. मयुरेश तेली, कल्पेश तेली आणि हे आमचे दीपक तेली. दीपक तेली इकडे बघा जरा. हां, हे बघा, हे दीपक तेली, प्रीतम sandipnadkar माझा मुलगा.
ए चिन्मय, घरी सोडून येऊ का त्याका?
ते सगळे करून सांभाळ करून शहरात भगवान देणार काय जरी खोटा कुठं असाल तर तुझ्या पायाखाली घालून ठेवतो आणि जी लेकरं तुझ्या पाटणा लागतात तर तुझ्या सेवा करतात त्यांका आतापर्यंत सांभाळ आणि जे विरोधक त्यांका तूच काय काय करतो तर तू कर, आम्ही काय तुका सांगत नाही. आणि तुझं चांगलं करून घे आणि असंच आनंदात हे करून पार पाडून सगळीकडे सांभाळ करून येड्याकडे काढलेला आहे, मान्य करून घ्यावा आणि सगळीकडे सांभाळ.
कल्पेश बोचा
हात घालताना येत नाही.
अडकला तर बोट काढताना नाकी नाही.
धर ना उभा हात पटापट वाढ. हे दादा काय गेलो रे?
हे ह्या इकडे जिया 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 एक पान दे असा दे.
हा बापू मुंबईला नोकरी आलो. मग तुका माहित नाही, 2 महिने झाले. ये बाबा इथं पण ते
आम्ही हे गावात घेऊन सारखं वाटतं आमका, आमच्या मुंबईच्या सारखं वाटलं.
ते नाही ते नाही ते नाही, दुसरं तांदळाचं. हा किंवा ताट घे, ते ताट घे चांगलं.
हे बघा, ज्यावेळी घरात करायचं म्हटलं तर आपल्याला जमत नाही, पण सार्वजनिक कामामध्ये इथे असं जर करायचं म्हटलं तर कुठलं काम येत नाही असं नाही. एन्जॉय करत आम्ही धमाल करत बनवतोय बघा मस्त.
कुठलं झालं परत भुतू टाकूया रे. काय विजया
नाही ते आता वापरलेले आहेत ना, जरा वेगळं ठेवा, ते दुसरं वेगळं.
बस सुनीलला दाखव फक्त.
काय देवा वापरा तुका एक हार 10 वेळ फिरवतो माहिती आहे ना.
माहित हो माहित आहे ना रे, पण त्याला गुळ द्यायला सांगतो.
हे बघा किती लहान मुलं आहेत.
मीठ टाक रे,
हा लहान नाही, हा माझा भाऊ मोठा आहे, हा छोटा.
तो टाकलं
बघा किती आवडीने करतोय.
ते माती झालं तिकडची.
आंघोळी नाही केलंस काय नाही, मी नाही घेणार तुझ्या.
हा मी दिलाय पिशवीला, मी सगळा दिलाय बरोबर ना.
हे बघा छोटा किती आवडीने प्रसाद वाटतोय बघा.
तुमका खर तुम्ही आता पोरा घालणार बाळ.
आपल्या कोकणातल्या मुलांना कुठली गोष्ट सांगावी लागत नाही, ती स्वतःहून सर्व करतात.
माणसाला अरे पण ती देवाचं नाही टाकलं जिजींना विचारलं नाही बोललं.
हे आमचे प्रदीप दादा जेवण करायला पुढे आहेत.
त्या दादा
दिगंबर माहिती आहे पवार
हे बघा आता सोलून झालंय,
हा काय
थोडंसं भाजून घेत आहेत.
ते चामडी टाकून द्यावा रे, चामडी घेऊ नको तू.
चामडी घेऊ नका.
बस इथे जेव्हा कोणाक हवं तर अजून घेवा रे खोबरा. प्लेट कुठे आहे रे?
वास ना दिव्या.
हे आहे. तू असं कसं काम करतो?
हे भाजतात कारण समजा केस राहिले असती
तुला माहित आहे इथे खोबरं हे चालू आहे, तू तिकडे कशी ठेवली? आणि तू एवढं
अरे मी म्हणतो साड्या
ते धुणार तर आहेच, पण केस राहिले असतील तर ते सगळे जळून जातील.
एवढं कशी काय चिरलं? तू गुळ खाणार फक्त?
चमचो आणला ढवळू.
किती घेतला नाही गुळ बघ.
आणि टाकतो
तो
तो कोंबडो तो कोंबडो.
छान
चमचो बघ रे
आबांनी दिला नाही खोबरा तो खा.
कोंबडो होतो भाव सांगता.
बारको ढवळू.
तो काय हा?
एवढं मोठं कोंबडो आहे बघा.
नुसतं हे नाही, आबांनी एवढं कसं दिला नाही तुका एकट्याक?
हे चिन्मय, पाणी घातलं रे.
हे माका कायच नाही देव. असं कसं रे बाबू?
धर, पाणी घाल.
हा, माका दिला नाहीच नाही.
लोक.
ही वर्षानुवर्षे म्हणजे की वडिलोपार्जी आजा पंजा खापर पंजे म्हणा जी परंपरा चालत आलेली
वडलोपार्धी.
जो कोण इलो तो पुरुष
आहे.
पूर्वज पूर्वज पुरुष.
महापुरुष,
हा,
हां,
जो पहिलो कोण इलो तो त्यापासून
पूर्वज.
जो कोण पहिला महापुरुष आला होता, <laughs> हा जो कोण पहिला पुरुष आला होता आणि इथे जो वाडी गाव इथे येऊन स्थापित झाला, त्यांनी ही जी परंपरा जी चालू केली आहे ती आपण चालत आलेली आहे आणि तीच आम्ही फॉलो करत आहोत.
महापुरुष नाही पुरुष, महापुरुष माका म्हणतो. आजो पहिलो कापर म्हणतो.
तीच जपण्याचा.
बस तीच जपण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
प्रयत्न कर आधी.
काढून ते परत.
हे बघा, आमचे भाऊ दीपक तेली
नाकडा वर
आकडा
कोंबडा सोलतायत. हे खूप छान काम करतात असं कोंबडा सोलायचं बघा.
ह्यो आमचो गावकरी हा, मान कापणारो.
<laughs>
त्याच्याशिवाय दुसरं कोण मानकरी नाही मान कापणारो.
पाणी पाणी
हे पण चिन्मय पाणी होत.
सगळ्या भांड्यातून टाकून नको रे ती घाण. खोबरा तिथे खोबरा खाऊ दे.
ह्यांचा ह्यांचा
मेरा बोलतोय आम्ही तरी म्हणता नाही जाऊ दे, काय होता हा काय होता.
ह्यांचा ह्यांचा कशावरून तुम्ही भांडण चाललंय माहिती आहे का तुम्हाला?
बोलून पण उदाहरण पण दिले त्या बारक्यासारखं करू नको म्हणून.
की इथे जी ही बघा, ही जी साफसफाई केलेली आहे ती थोडी टोकं झाडाची राहिलेली आहेत, त्याच्यावरून ते दोघजण भांडतायत. म्हणताय मी नाही केलं तू केलंयस, असं दोघांचं चाललंय. आता केलं तर केलं.
हा आणि आणि पक्क्या हे करा मध्ये मी का
अरे आजा काय खात?
<laughs>
अरे मारलं
ते काका ना दुसरे का बोलतायत, हे तो ते खातायत त्यांचा व्हिडिओ करा, त्याबरोबर ते म्हणतात नाही <laughs> म्हणून त्यांनी मारलं त्यांना.
उपजात
हो ग, प्रवास सगळं ऐकत असतात.
बाबू, हे बाबू काय बघतोयस? बाबू इकडे बघ,
खाली बस खाली बस
हा आमचा जियांश आहे.
काय बघतोयस?
डाळ टाकू नको.
दात बघ.
किती दात दाखवतोय गोड बघा, आणि किती आवडीने सर्व
बघा, पण दातच नाहीये.
अहो दात सारखे रे का रेडीची लावतो ये ये
बघतोय, सर्व जेवण कसं करतात, आणि त्याची खूप मदत होते. छोटं हे आणून दे ते आणून दे असं सांगितलं की लगेच आणून देणार पोरगा,
ये ये.
अरे मोबाईलची सवय बारी बारी.
हुशार पोरगा.
नाही, तोंड उघडा करून द्या.
हो.
हे बघा, त्या लाकडावरती, म्हणजे आम्ही त्याला सोकाडण म्हणतो, त्याच्यावरती कोंबडं बारीक करतोय, छोटे छोटे पीस बनवतोय.
आग पेटवा मेरे सगळे बसला ते टेकून.
हे बघा, रेडी झाले.
होय.
होय.
ठीक आहे, तू आता हे कर.
मग तसं ते दे फोन एक दे तोपर्यंत त्या कांदो कापून कांदो कापला तिकडे कांदे.
कोणी काय हे कर.
अरे नको, काय नाही वत वत पाणी.
भैया तुम्ही लोक
हे बघा, हे आमचे गावचे उपसरपंच मंगेश तेली
काय पाहिजे ना, पाहिजे तिला झाला ना धुवायचं
यांनी बघा फोडणी दिली आहे, चिकनची फोडणी दिली आहे.
कोणते लोक. हा अरे पण तुम्ही झोपता.
मंगेश तेली सर इकडे जरा बघा. हे बघा, हे आमचे मंगेश तेली आमचे उपसरपंच आहेत सर आमचे. आमच्या पंचायतीत चांगली चांगली कामं आणून गावाचा विकास करण्याचा पूर्ण त्यांचा प्रयत्न असतो.
नाही पण त्याचा धवायचा मी माझ्या तडाखे भेटले.
मित्रांनो, ह्या जेवणाची ना मजाच वेगळी असते. जो आनंद असतो ना तो कुठेच नाही आणि हा फक्त कोकणातच तुम्हाला भेटेल. फोडणी बघा मस्तपैकी दिलेली आहे. हे बघा, वडे बनवतायत, किती आनंद घेत घेत बनवतायत. मित्रांनो, आता इथे समरतनी चालू आहे दुसरी. संध्याकाळी एक करतो आम्ही, जी सकाळी एक केली आणि संध्याकाळी इथे वडे वगैरे बनवले जातात. बघा, वडे बनवतायत.
होय होय पाठवणी.
हे बघा, इथे पूजेची तयारी आता करणार. इथे बाबू बसलाय सामानाबरोबर. हे आमचं शेत जमीन आमची. इथे संध्याकाळची वेळ आहे, त्यामुळे संध्याकाळी इथे लाईट लागणार, त्यामुळे ते लाईटीची तयारी चालू आहे. तो केळीचं पान काढतोय, पूजेला इथे लागेल, नैवेद्याला लागेल. दीपक तेली चिकन कापून देऊन बसले आहेत, विश्रांती घेत आहेत.
या कशा काय काय तुम्ही कशाला आला?
सर्वात मोठं काम दीपक तेली यांनी केलं, जे कापून देणं
सांगून आलं.
ए थोडं थोडं दे त्यांका.
ते जरासं देवा, जरा जरासं जास्त नको.
खूप महत्त्वाचं असतं ते.
बाहेर मिळून
बघितलं.
किती वाजेपर्यंत
बघा, आता जेवण झालेलं आहे.
रातची बँड.
बघा, आता जेवण वाढायला सुरुवात करतायत.
वा वा. हो, तुम्ही आणू बसा. हा? येऊ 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 दे म्हणजे सगळे सगळे येत आहे ना.
कधी?
येवा, सगळ्यांना देतो येवा.
हे बघा, हे सुख आणि हा आनंद फक्त कोकणातच भेटतो हा.
कोळेवाडी तो पण तर नाही.
तेलीवाडी.
पूर्ण कोकणात नाही.
तेलीवाडी.
आणि ज्याला कोणाला आनंद याचा घ्यायचा असेल तर पुढल्या वर्षी नक्की यायचं.
कधी पण येऊ शकतात.
घे.
संदीप, संदीप.
हातान घाल, काय नको आहे.
गरम खाया बा.
आणि जेवढं होय तेवढंच झालं. उगाच अगोदर पोरग्यांकडे वाढून ठेवू नको.
दोनच घेणार मी.
धरा ना.
प्रामाणिक द्या.
घेऊन जातो.
दोनशे किंवा सगळं.
सगळा संसार झाला की काकडे सकाळी सगळा.
ते का बघ.
परत तुका ह्या म्हणू नको. आपले पण काय माझ्याकडे बघला नाही ना.
हे लाजा नको, परत मागवा नको, पोटभर जेवा, फक्त भात मागा.
सगळा मागा, सगळा भावाचा मागा, मटन चिकन.
हे बघा, हे बघा, वाटपी म्हणतात पाहिजे ते मागा.
भरपूर आहे.
भरपूर आहे. हे पोटभर जेवा.
लाजा नको आणि मागो नको.
आणताना ना एवढे व्यस्त झाले आहेत, वरती बघतच नाही बघा.
कशाला बघा, त्यातलं बघून खातो.
हे बघा, हा पण बघा एकदम व्यस्त, खाण्यामध्ये व्यस्त.
बस झालं बाबा, नंतर व्हायचं की ना. आता कोणा होय सांग कधी.
प्रीतम पण बघा एकदम खाण्यात व्यस्त आहे, वरती बघतच नाही.
लसूण ठेवला नाही हा? अरे तुझ्या आयला. मग कोणातरी मारुतोच काढला नाही होतो.
माझे मांजे बसेल ना.
काढून टाकला ना.
जुनी पद्धत बघा, करटेत
कोण?
चिकन घेऊची.
म्हणून तू कॅचा घेऊन गेलो माझ्याकडे.
चिकन रसो.
दिवसभर
दादू.
नाही.
मग बुरकण काय तोंडात घालून.